ये पाउडर समान माझेकडे असा नमस्कार आम्ही आंबे उदक सांव्ड्या पंचायत एरियेक वार्ड नंबर वना भितर असा आणि ही जी तुमक माझ्या फाटल्यान गाडी दिसता ही सदांच रात जे वेस्ट असा चिकनचे जस कसले कस वेस्ट हाडून हांगसर आमच्या हांसार आंबेदक वाड आता ह्या वाडा भितर मायनीर बंद पडलेले मायनीर उडयता आणि हा बरेच दीस जाले लोक राखत असले तशेंच आमी रिपोर्टर उदय देईकर हांव हा अक्षरशा एक दीस पर्यंत राहिले हेका धरपा खातीर पूण मेळोनासलो आयज अचानक हो मेळ्ळो आसा आनी तेका गांवच्या लोकांनी हंगसर धरून पुलीस आपण त्या पोलिसांच्या हातीन दिल्लो असा सो आता लोकांची मागणी इतलीच की जो जिपेचा ओनर जो मेरन हागना तो मेरेन जीप हंगल्यान सोडची ने लोकांची मागणी आता आमच्या वडा उदय देईकर उदय बाब हे आता जे धरलेले आंक तिथून तूं कशें पळयताय हातून पळव कशे असं गावचे मनीस जे फितूर असतात त्यांना असलो गजा असतात तो घडतात आणि गजाली घडत अस गावचे लोकांना त्रास कित जाता वरी पळव तितलीच जबाबदारी असा जे गावचोच मनीस जे फितूर असता आता पहिला सावडे सवड मतदारसंघाच्या आंब्या उदकात ही तुम्ही गाडी ही गाडी नंदेश आणि हा स्वतःक आम्ही बारा सुद्धा कुडचड्या रविले असा आता ते मानाय जे असा दोघांना विचारले ते केपेच्या हाडले म्हण पण सावडेच्यान सुद्धा ही चिकनाचे आणि वेस्ट जे पाका असले असं बाकी हड्डी असं हे मास जे असा ते हाडून अशा जाग्यावर आता आम्ही उदका जर मुखार गेलो जर मायनिंग एरिया आणि तो एरियेक जी जो आत सगळे ओढत गेलो असतात म्हणून एक कशे असं कोणाची कोणाक भय ना आता गावची लोकांची यु, युनिटी असली गावचे लोक सगळे एक आले आज बैल सुद्धा भुरगी सुद्धा रस्त्या देवले असतात कारण ते ते आतां दोन तीन महिने जाले ते वाट पळयताले रातचे रात आता बेगीन कारणान ते सापडले ना ते रात्री दोनांक तिनाक येता आतां तुकाच खबर आसा आम्ही ते असा रावले म्हणजे जेन्ना एक जेन्ना गांवचो जो एक आतां आता कोण ड्रायवर असा गांवचो गावचा भाऊजी तरी आनीक हो फितूर घेवन कारण आनी येला तें त्यांच्या उडोप मागीर त्या खबर आसा ह्या उदकाक उदका गेला खंय जागे सुटेबल असा हे उडोप आतां तुम जर जाल्यार अक्षरशा अक्षरशः घाणीचो वास येता हांगा आनीक असे दिसता की जेवण आणि हांगा लोक जमल्यात ते कोण म्हणजे हेचे हो कडक ती कडक कारवाई नंदेशी जावपाक जाय कारण अशी प्रकार हांगात न्हू तर असे प्रकार आम सरांसरी जे असा ते सरानसरी आम्ही सगळे इथून भीत पयतात आणि पैत असताना काले असले किंवा त्यांनी अनेक सांगले असा की मॉली सुद्धा आपण ही वेस्ट जी आता ती उडयता काले उडयता हेच हो प्रकार जो असा तो आम्ही चिर्याम जो भाग असा त्या चिरामांना एक असं प्रकार हा दिसून येतात म्हणजे अशी लोकांची कायदेशीर कारवाई जाय आता लोक शातूर असले लोक सगळे युनिटी लोकांचे आले आणि लोक सगळे राख राखून राहताले म्हणून आय सापडला ना तो उडवून वता उदय बाबा हो खंय तरी विशय दामपाक वचपाक जायना हाज्या बद्दल कितें सांगता तो कित्याक खंय तरी हें सेटींग जावपाक जायना तेका असो बेश्टोच सोडपाक जायना कित्याक खुबश्या लोकांचो डिमांड आसलो की एका धरपाक जाय म्हणून तो कसे पण नंदेश पण आता जवळ जवळ तीन महिने म्हणतात राव लोक रावता राणत पळय लोकाच जो हे असा किती म्हणतात तकलेचं समके हे आले की कोण येत कोण उडयता खबर कोण तरी येऊन उडयता कोण रातचे लोक राहणार रातचे लेट लेट तीन म्हणजे लोकांक फेमिली आता पण जे त्या धरला आणि धरलेल्या पोलीसां मुद्दम कुडचडे पोलीस हिंग येथे उल्लास उल्हास असं बाकीचे सगळे जे लोक तेंच्यांनी त्यांच्यानी सगळे धरून दिल्ले आसा आणि तेंचो एक डिमांड आसा <laughs> की जे कडक कारवाई आणि कडक कारवाई जाल्यार अशेंच जातले जर आयज सोडलो कोणा पॉलिटिकल लायलो ता तो लायला सुटल आनी का आणि खावां हें हे जायना आता तेजेर जर कडक कारवाई झाली बाकीचे कोण उडय पण नंदेश खंय तरी भियोन रावतले सारखे विशाल ये भाई जो वो शादी वो ये तेंग तेंग तेंग। वास घ्या तुमच्या घराडे सकल उडयता आणि वास येते बोलाय कसे पळता खूप वास येत भरपूर उडयला गाडी हाडा हा पहिल्यान उसपयोगा किती तीन महिने तीन महिने झाले असे उडयता असे डस्टवॉन आमच्यान जायना आम्ही दुस मरपचे वास घेऊन घेऊन जेव्हा जायना काय ना सगळं वास येतो आता मग थोडे भुरगे सगळे आता त्रास काढतात सदा धरतलो असं म्हणून मेनाश किती म्हणून काढतो नेधी निदना भुके भूक ना आणि किती म्हणून कर पाचे? ফুৰি <laughs> 回来。

Non mi ricordo più di me. Non mi